निसर्गातील अनेक भेटींपैकी एक सुंदर भेट म्हणजे पीस लिलीचे प्लांट. पीस लिली म्हटल्याबरोबरच शांततेचा अनुभव येतो. आनंद देणारे प्लांट म्हणजे पीस लिली. तणावाविरोधी आणि मन शांत करणारे गुणधर्म या प्लांटमध्ये आहे. पीस लिलीच्या प्लांटचा आपल्या मनावर सुखदायक प्रभाव पडतो. हे प्लांट लोकप्रिय वनस्पतीपैकी एक आहे, जी शुभ आणि सकारात्मक आहे. घर, ऑफिस, बैठकीची खोली इथे प्रदूषण कमी करण्यासाठी आपण हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी पीस लिलीचे प्लांट ठेवू शकतो आणि ते खूप सुंदरही दिसते त्याच्या हिरव्यागार पानांमुळे. आपल्या घरामध्ये नेल पॉलिश रिमूव्हर, नेल पॉलिशचा तसेच पेंट्स, वार्निश तसेच न वापरणाऱ्या भांड्यांचा जुनाट वास, बुरशी इत्यादींमध्ये आढळणारे वायू जे हानिकारक वायू असतात ते शोषून घेण्याचे काम पीस लिलीचे प्लांट करते आणि हवेतील प्रदूषण नियंत्रित करते. नासाच्या रिसर्चनुसार पीस लिली घरात नैसर्गिक पद्धतीने हवा शुद्ध करण्याचे काम करते. या प्लांटचे वैज्ञानिक नाव पाथिफायलम असे आहे. वसंत ऋतूमध्ये याला खूप सुंदर पांढरी फुलं येतात आणि ही फुलं नागाच्या फणीसारखी दिसतात, म्हणून याला नागफणीचे झाड असे सुद्धा म्हणतात. हिरवागार पानांसोबत ही फुलं खूप सुंदर दिसतात. अशा या शांतता देणाऱ्या प्लांटबद्दल आपण आणखी माहिती जाणूया. या प्लांटमध्ये मन शांत करणारे गुणधर्म आहे. दैनंदिन गोंधळामध्ये शांतता एक अमूल्य संपत्ती आहे. जशी जशी पानांची भरभराट होते तसे तसे ते सभोवतालच्या वातावरणात शांतता निर्माण करतात. हवा शुद्धीकरणासाठी या प्लांटचा उपयोग होतो. हवेतील विषारी घटक शोषून घेऊन त्याचे ऑक्सिजनमध्ये रूपांतर करण्याचे काम हे प्लांट करते. तसेच हवेतील ॲलर्जी कमी करण्यासाठीही पीस लिली महत्त्वाचे काम करते. या प्लांटची काळजी घेणे खूप सोपी आहे. या प्लांटला सकाळी 2-3 तासाचा सूर्यप्रकाश पाहिजे आणि खूप कमी पाणी. त्यामुळे आपण हे प्लांट आपल्या घरामध्येही सूर्यप्रकाशाच्या ठिकाणी म्हणजे खिडकीच्या जवळ तुम्ही ठेवू शकता. एका रोपापासून अनेक रोपं आपल्याला तयार करता येतात. जून किंवा जुलै महिन्यामध्ये आपण हे काम करू शकतो आणि वसंत ऋतू हा प्लांटचा फुलांचा ऋतू आहे. तर अशा या सुंदर पीस लिलीच्या सौंदर्याव्यतिरिक्त आपल्याला यापासून अनेक आरोग्यदायी व मानसिक फायदे आहेत. असे हे सुंदर पीस लिलीचे प्लांट आपल्याला शांतता आणि निसर्गप्रेमाकडे घेऊन जाते. असे हे सुंदर प्लांट आपण गिफ्ट म्हणूनही कुणाला देऊ शकतो आणि असे हे भाग्यशाली प्लांट ज्याला मिळेल त्याच्याकडे शांतता नक्कीच राहील. तर हे प्लांट जर आपल्या घरी नसेल तर एखाद्या नर्सरीमधून जरूर आपल्या घरी आणावे. जय गजानन.